हा, माझ्याकडे बघा. अं, तुझं नाव काय सांग बरं?
आदर्श.
आदर्श. पूर्ण नाव?
आदर्श राजेंद्र कांबळे.
आदर्श राजेंद्र कांबळे. कितवीला आहेस तू?
दुसरीला.
दुसरीला. तुला म्हणजे अं, उजळणीचा जी पाडा आहे ते तुझी उजळणी कु- कुठपर्यंत आहे?
शंभर.
नाही, म्हणजे उ- उजळणीचा पाडा म्हणजे धडा कि- कितीपर्यंत आहे तुझा?
हं? तीस. हं.
तीस दहा तीनशे पर्यंत आहे?
तीस एकापर्यंत म्हणा.
तीस एकापर्यंत. बरं, मध्ये तुला कुठलाही पाडा म्हणता येते? सत्तावीस एकाचा? बरं, म्हणून दाखव बरं आता.
तता एक तता वीस, तता दोन चोपन्न, तता त्रिक एक्याऐंशी, तता चौक तता एक तता वीस, तता दोन चोपन्न, तता त्रिक एक्याऐंशी, तता चार नऊ दोनशे, तता चार बत्तीस चारशे, तता एक बा बहात्तर तता तता एक नऊ दोनशे, तता तता दोन एक दोन, तता नऊ
हा, आवाज मोठा नाही.
त्रेचाळीस.
त्रेचाळीस दोन, तता वीस.
Good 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 good. हा, आता तुझा किती आहे काय? तुझा तीस ह्याच्या एवढीच आहे उजळणी तुझी. बरं बरं, तुला सव्वीस एकाचा म्हणता येते?
एक.
मन बरं मोठ्या.
तवी एक तवी तवी दोन बावन्न, तवी त्रिक अठ्ठ्याहत्तर, तवी चौक चार दोनशे, तता पाच त्यांची, तवी तक छप्पन, तता सात ब्याऐंशी, तवी आठ आठ टिक दो, तवी नऊ चार टिक दो, तवी दहा एक नऊ.
गुड. तुझं नाव काय बेटा?
कल्याणी.
कल्याणी. पूर्ण नाव?
कल्याणी विजयकुमार.
कल्याणी विजयकुमार सुरनर का?
सुंदर.
बरं, तुझा किती आहे का पाडा?
बावीस.
बावीस का आहे? दुसरीला आहेस तू? गुड. म्हणता येते बावीस एक? हा, म्हण बरं तिथं.
एक बावीस, बावीस दोन चौऱ्याऐंशी, सहाशे बावीस चौक बावीस, पाच दहा बावीस, बत्तीस, बावीस, बावीस सात चौपन्न, बावीस आठ शहाऐंशी, बावीस नऊ अठ्ठ्याण्णव, बावीस दहा वीस वीस.
बर, तुझं नाव काय बेटा?
धनश्री.
धनश्री. तुझा किती आहे काय पाडा?
बावीस.
तुझा पण बावीस काय म्हणता येते तुला? एकवीस एक येते? मग ठीक आहे, बावीस एक म्हण, चल.
बावीस बावीस, बावीस दोन चार चार, बावीस सहाशे, बावीस चौक अठ्ठ्याऐंशी, बावीस पाच दहा दशे, बावीस दोन बत्तीस, बावीस सात चोपन्न, बावीस आठ शहात्तरचे, बावीस नऊ अठ्ठ्याण्णवचे, बावीस दहा
वीस.
वीस.
गुड. बर, बावीस दहा वीस. तू आदर्श कोणा दोघापैकी?
हे लिहून दाखवा.
तू आहेस ना? बावीस दहा वीस शंदो. वीस शंदो लिहिता येते तुला? हा, काढ बरं, तिथं कसं काढतात, खडू घे बघ.
ये.
हा, वीस शंदो.
वीस.
हा, हे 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 इथं इथं लिहून टाक. हा हा, गुड. बरोबर आहे ते.
हम्म.
वा वा वा, छान. हा, चला, असंच अभ्यास करायचा. हा, बरं, चला बंद करा.